ती जय भवानी जय भैरी भवानी अजगणी या संघाकडून, ज्याच्यावरती अर्थातच सगळ्यांच्या नजरा असतील तो रायगडचा टायगर उस्मान पटेल मैदानामध्ये दाखल. आकाश जहांगीर स्ट्राईक एंडवरती, नॉन स्ट्राईक एंडवरती उस्मान पटेल ही सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली आणि गो-, गोलंदाजी मार्कवरती सज्ज झाला तो अर्थातच गुहागरवरून आलेला हा सौरभ. सौरभ पॅव्हलियन एंडकडून पहिल्या चेंडूची तयारी केली. पहिला चेंडू इथे हातामध्ये घेतला आणि चेंडूवरती दोन बोटं चिपकली असतील, त्या दोन बोटांची कमाल पाहायला मिळेल. पहिल्या चेंडूवर एक वेगळा काहीतरी करण्याचा प्रयत्न सौरभने केला होता, तो फसला. प्लॅनिंग केलं जातं बा, नियोजनाला फार मोठी किंमत असते जीवनामध्ये. अर्थातच नियोजन कोणाचं परफेक्ट होतं आयुष्यामध्ये तर ते छत्रपती शिवरायने ज्या पण लढाया जिंकल्या मित्रो नियोजनाच्या जोरावर. ते नियोजन अत्यंत महत्वाचं आहे. घर चालत असताना, संसार चालवत असताना, गाडी चालवत असताना, जो पण करत असताना नियोजनाला फार मोठी किंमत. ते नियोजन बनवा आणि यशाच्या दिशेने चला. पहिल्या चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक आहे. पहिल्या चेंडूची तयारी केली राकेश मोरे सरच्या डाव्या बाजूने. पहिल्या चेंडूला या ठिकाणी स्टँडिंग डिवर लॉंग ऑन मधून चेंडू सीमा पार, जिथे आहे कॉम्बॉक्स, चेंडूला लावले पंख, भिरकावून दिला सीमारेषा बाहेर. साधावा पहिला षटकार. पहिला आणि या स्पर्धेचा दिवस तिसरा आणि अंतिम. दुसरा चेंडू इथे मात्र शॉर्ट पिच पद्धती चेंडू, इथे चेंज ऑफ the पेस, सुंदर चेंडूचे फेक. दुसरा चेंडू निर्धाव फेकला. पहिल्या चेंडूवर कमाल केली होती फलंदाजाने, दुसऱ्या चेंडूवर कमाल केली गोलंदाजाने. एक तेरी एक मेरी, सुंदर गोलंदाजी. यावेळेस पाहिलं तर अर्थातच टी डब्ल्यू जे डॉमिनेटर गुहागरचा संघ एक तगडा संघ आहे, तर समोरून अर्थातच रायगडचा टायगर उस्मान पटेल नॉन स्ट्राईक एंडवरती. हो, याही चेंडूला गोलंदाजच्या डोक्यावरून सलामी दिली, चेंडूला पाठवलाय. या षटकातला दुसरा षटकार साधावा.
Akash Jahangir man from Ghatkopar सुरुवातीलाच एक्सप्रेस चालवले. पहिल्या चेंडूवर षटकार लॉंग ऑन मधून, दुसऱ्या चेंडूवर गोलंदाजीने कमबॅक केला होता, परंतु तिसऱ्या चेंडूवर पुन्हा एकदा गोलंदाजीचे तारे चमकवले. गोलंदाजीच्या थेट डोक्यावरून साईड स्क्रीनवर चेंडू आपटला आणि दोन षटकारांची नोंद झाली. धावसंख्या बारा धावा. पहिल्या पॉवर प्लेचं षटक आहे, जबाबदारीचं षटक गुहागर संघाकडून. टी डब्ल्यू जी डॉमिनेटरचा हा छोटा खेळाडू अर्थातच चौथा चेंडू फेकेल या षटकातला. हो, इथे ओव्हर the cover फटका आवडला असेल तर फक्त टाळ्या वाजू देत. डीजेचा आवाज नंतर येईल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काय फटका खेळलाय, दर्जेदार. अर्थातच काय फलंदाजी, मैदानाच्या चारही बाजूला आक्रमक फलंदाजी. यावेळेस पुन्हा एकदा सौरभ फसतोय. ऑफिशियल पंच आपण पाहिले तर राकेश मोरे सर, ज्यांनी अनेक मोठ्या स्पर्धा मित्र पार पाडल्या, ते राकेश मोरे सर कामपात आहेत. आणि अर्थातच दुसरे आमचे लाडके पंच निलेश चेरवकर. अशा प्रकारची ऑफिशियल टीम संकेत शिंदे या ठिकाणी या लाख मोलाच्या स्पर्धेमध्ये अतिशय लाख मोलाची कामगिरी करतात. यावेळचा पुढचा चेंडू ऑन स्ट्राईक अक्षय. हो, इथे मात्र फटका बसला, परंतु निश्चित धावा मिळतील या चेंडूवरती. कुंदन रोहिलकर गेला चेंडूवरती, अडवला फेक करेपर्यंत एक आणि एक धाव परिपूर्ण झाली. आता मात्र पहिली सिंगल धाव आली. या आधीच्या तीन चेंडूवरती एकूण चार चेंडू खेळले आणि तीन मोठे फटके खेळला होता अक्षय जहांगीर. पहिला चेंडू पाहिला तर अर्थातच लॉंगॉनमधून षटकार, दुसरा चेंडू गोलंदाच्या डोक्यावरून साईड स्क्रीनवर षटकार आणि त्यानंतर अवघड असणारा फटका कव्हरवरून शानदार षटकार. अशा प्रकारे तीन षटकार आपण पाहिले या पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये, जिथे षटक हाताळतोय Saurabh. Right up over the wicket, on strike Usman Patel. Cover वरून अजून एक दणदणीत षटकार. पहिला षटकार उस्मान पटेलच्या बॅटमधून. साधावा.
अर्थातच फलंदाजीच्या बाजूने झुकलं, त्याच्यावर चार षटकार ठोकले गेले पॉवर प्लेच्या षटकामध्ये. तीन षटकार अक्षयच्या बॅटमधून आणि शेवटच्या चेंडूवर संधी मिळाली उस्मान पटेलला आणि त्यांनीही कव्हरमधून एक षटकार ठोकत इथे धावसंख्येला सुरुवात केली. खातं उघडलं दोघांचं षटकाराने आणि अर्थात अर्थातच इथे मात्र गोलंदाजीमध्ये चंद्रकांत पाहायला मिळेल, ज्याच्याकडे जादुई गोलंदाजी आहे. चंद्रकांत अप्रतिम गोलंदाज आहे, चेंडू वळवण्याची क्षमता ठेवतो. आणि या षटकामध्ये काय घडतं चला पाहूया. ऑन स्ट्राईक पाहिलं तर तीन षटकार ज्यांनी ठोकलेत पहिल्याच षटकामध्ये तो अक्षय स्ट्राईक एंडवरती आहे. धावसंख्येचा विचार केला तर धावा मात्र झपाझप वाढल्यात. धावसंख्या पंचवीस धावा. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवर जनरेट केली दोन्ही बाजूने फलंदाजाने. दुधारी तलवार मैदानाच्या आतमध्ये चमकली. सात चेंडूमध्ये पंचवीस धावांची लयलूट. चंद्रकांतवरती जबाबदारी मोठी असेल. सलामीची जोडी मैदानामध्ये आणि अर्थातच त्याहीपेक्षा घातक फलंदाज अक्षय स्ट्राईक एंडवरती. इथे पहा, मी मगाशी म्हटलं याच्याकडे जादुई गोलंदाजी आहे आणि अर्थातच चांगला चेंडू फेकला, थोडासा बाहेरच्या बाजूला वळवला आणि तिथे फसवला अक्षयला. निर्धाव चेंडूची सांगता झाली. निर्धाव चेंडूनी सुरुवात केली चंद्रकांतने, परंतु आव्हान खूप मोठं आहे. आकाश स्ट्राईक एंडवरती, ज्या आकाशच्या बॅटमधून आपण पाहिल्या सुरुवातीपासून षटकारांची आतषबाजी झाली, तो Akash Jahangir, man from Ghatkopar Mumbai. हो हो इथेही फसवला, इथेही फसवलाय. पुन्हा एकदा चेंडू पडल्यानंतर वळला, थोडासा उसळी घेतला आणि तितकाच वळला आणि इथेही फसवलं फलंदाजाला. अतिशय चांगली फलंदा गोलंदाजी चंद्रकांतकडून. दोन निर्धाव चेंडू फेकलेत पहिल्या षटका पहिल्या षटकामध्ये आतषबाजी झाली, परंतु त्यानंतर मात्र पल पलटवार केला चंद्रकांत. पुन्हा एकदा या षटकातला पुढचा चेंडू सलग दोन चेंडू निर्धाव फेकलेत. दबाव निश्चित निर्माण केलाय. हा हा इथे पाहायला, इथे मात्र बस केला आणि विचार करत चेंडूला सीमारेषा बाहेर पाठवला. तिसऱ्या चेंडूवर चार धावा, चौकार.
आणणार आहात. चंद्रकांतचा पुढचा चेंडू यावेळेस पहा काय फटका खेळला, आवडला असेल तर टाळ्या ह्या बाजू देत. गोलंदाजाने चांगला चेंडू फेकला होता परंतु त्याला खराब करून टाकलाय फलंदाजाने. चेंडू सीमापार, षटकार. आजचा दिवस पूर्ण फुल असेल, हाऊसफुल इथे असेल आजचा दिवस, कारण आज सकाळच्या सत्रामध्ये जर पाहिलं तर मैदानाच्या चारी बाजूला आमचे लाडके क्रीडा प्रेक्षक उपस्थित झाले, त्यांचंही मनाच्या अंतःकरणापासून खूप खूप सरसे स्वागत. त्याबरोबर SARSI EVENTSच्या माध्यमातून जोडलेल्या प्रत्येक आमच्या क्रीडाप्रेमीचं, जगभरातल्या अनेकांचं मी मनाच्या अंतःकरणापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषकामध्ये ह्या गोळीबार मैदानावरती गुलमोहर पार्कवरती आपलं स्वागत करतो. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. चंद्रकांतच्या हातामध्ये चेंडू रिव्हर्स सटेन केलाय, वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न, तोही सक्सेस झाला आणि हाही चेंडू सीमापार गेला. चार धावांकरता चौकार.
आणि याच्यामध्ये क्या बात आहे. आता अपेक्षा आहे की उस्मान पटेलने स्ट्राईक करावं. क्रीडाप्रेमींना त्यांचाही खेळ पाहायचा आहे. आकाश जहांगीरचा खेळ आपण पाहिला, पहिल्या चेंडूपासून काय बॅट तळपली त्याची आणि अर्थात चिंधड्या उडवल्या दोन्ही गोलंदाजाच्या, सौरभला आणि त्यानंतर चंद्रकांतलाही मोठे फटके मारले. तो अर्थातच आकाश जहांगीर गोलंदाजी ट्रॅकवरती टी डब्ल्यूचे डॉमिनेटर या संघाकडून आकाश सकपाळ एक अनुभवी गोलंदाज आहे. आता आकाश सकपाळ कशी गोलंदाजी करतो हे पाहावं लागेल, कारण आव्हान सोपं नाही आहे. समोरून पाहिलं तर दोन्ही बाजूने अर्थातच जोरदार आक्रमण. एक चेंडू खेळला उस्मान पटेल, तोही षटकार ठेक ठोकला होता तो उस्मान स्ट्राईक एंडवरती राऊंड विकेट. हो हो शॉर्ट पद्धतीचा चेंडू उस्मानने पाहिला आणि भिरकावला सीमारेषे बाहेर. सहा धावांनी करता षटकार. करता पाहूया. हो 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 यावेळेस गोलंदाजच्या डोक्यावरून वन बाउन्स टू बाउन्स चेंडू सीमापार. चार धावा उस्मान पटेलच्या बॅटमधून शानदार चौकार लॉंग ऑन क्षेत्रामधून चेंडू सीमापार. एक वेगळं करण्याचा प्रयत्न फसला, चेंडू गेला स्ट्रक्चर ग्लोव्हमध्ये. इथे मात्र दुसरा निर्धाव चेंडू पाहायला मिळाला. आतापर्यंत जर पाहिलं तर तीन षटकामध्ये फक्त आणि फक्त फटकेबाजी आपण पाहिली आणि अर्थातच हा एक उलटा करण्याचा प्रयत्न, एक काहीतरी अतिरिक्तपणे करण्याचा प्रयत्न उस्मानचा फसला. यावेळेचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा ऑन स्ट्राईक उस्मान पटेल आणि इथे मात्र डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे आणि त्याला चकून चेंडू सीमापार. आणि त्यापूर्वी मात्र पंचांनी नो घोषित केला. उस्मान पटेलला आपण देणार पहिला फ्री हिटची संधी आहे. चेंडू हवेमध्ये बराच काळ राहिला, कुंदन रोहिलकर खाली जातोय आणि तोही झेल पकडण्यामध्ये अपयशी ठरला. तत्परी झपाझप पळत दुसरी धाव पूर्ण केली दोन्ही फलंदाजाने. दोन धावा आणि दोन धाब्यांनी धावसंख्येत पाहिली तर धावसंख्या पुढे चालली. धावसंख्या बासष्ट धावा धावफलकावरती जमा आहे. सलामीच्या जोडीने बासष्ट धावांची भागीदारी उभी केली या मॅचमध्ये आपण पाहिले. अर्थातच पासष्ट धावांची भागीदारी काल आपण या ठिकाणी पाहिली.
आणि तो रेकॉर्ड तुटेल का? इथे मात्र फटका फसला आहे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक पोहोचला आहे, पण त्यांनीच संधी दिली उस्मान पटेलला, तू खेळ, तुला पाहण्यासाठी लोक आलेत, मी काय आजचा उद्या खेळेन. खराब एक चूक आयुष्यामध्ये मित्र हो आपल्याला उद्ध्वस्त करू शकते. चुका करू नका आयुष्यामध्ये, चुका झालेल्या सुधारायला शिका. एक चूक खूप मोठं नुकसान करू शकते. आयुष्य आणि खेळ उद्ध्वस्त व्हायला एक चूक कारणीभूत असते. यावेळचा पुढचा चेंडू ऑफस्टंप ऑफस्टंपच्या खूपच बाहेर फेकला, पण सर राकेश मोर सरांनी सांगितलं की या चेंडूला क्रिकेटमध्ये मान्यता नाही, दंडात्मक कारवाई झाली, एक अवांतर धावेची नोंद झाली. धावसंख्या पुढे, धावसंख्या चौसष्ट, sixty four, loss of with wicket, progress in third over. तिसरं षटक सुरू आहे. सलामीची जोडी मैदानामध्ये खेळते असं वाटतंय. सचिन रमेश तेंडुलकर आणि वीरेंद्र सेहवाग खेळत आहेत. काय धावा जमवल्यात. हो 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 हाही खूपच धाव्या उच्चष्टीच्या बाहेरून जाणारा चेंडू, खराब चेंडूची फेक इथे दोन्ही चेंडूवर दिशाहीन चेंडू फेक केली आणि दिशा फार महत्त्वाची लक्षात घ्या. गोलंदाजांना खास करून दिशेला फार मोठी किंमत आहे. जशी जीवनामध्ये आपली दिशा स्पष्ट असावी लागते ना, तशी गोलंदाजी देखील दिशा फार महत्त्वाची आहे. यावेळचा आकाशचा पुढचा चेंडू, हो हो हा मात्र या आजच्या दिवसातला सगळ्यात लांब षटकार आकाश जांगीरच्या बॅटमधून. साधावा. अर्थातच अठरा चेंडूला आम्ही एकाहत्तर मारलेच सांगते दोन्ही फलंदाज. येणारे सात चेंडूवर किती फटके पडतील चला पाहूया. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज सज्ज होतोय आणि अर्थात मनोबल ढासळलंय, त्याचं कारण आपण काही चुका केल्या, गोलंदाजच्या चेंडूल्या उडवल्या गेल्या दोन्ही बाजूने आणि त्याचा दबाव इथे आता दिसतोय. टी डब्ल्यू जी डॉमिनेटर, पण त्यांच्याकडे देखील खोलवर बॅटिंग लाईनअप आहे आणि एक टार्गेट इथे आता उभं राहताना दिसतंय. एकाहत्तर धावा धाबाल करती जमाय. स्ट्राईक एंडवरती रायगडचा टायगर उस्मान पटेल उभा आहे. अंकुचा पहिला चेंडू स्लोअर वन चेंडू येऊ दिला आणि हलक्या बॅटचा वापर करत तिथे खेळलाय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे, धीम्या पावलांनी धाव पूर्ण केली. स्ट्राईक एंडवरती त्या फलंदाजाला पाठवलं ज्याने पहिल्या तीन चेंडूमध्ये तीन षटकार ठोकले होते, तो फलंदाज स्ट्राईक एंडवरती. अर्थातच ज्याच्या नावावरती आतापर्यंत आपण धावा तपासल्या तर अक्षय जोगिलकरच्या नाव जहांगीरच्या नावावरती धावसंख्या आहे बारा चेंडू पंचेचाळीस धावा. हो हो यावेळेस फटका निश्चित बसलाय. मोठा फटका खेळायचा होता. ऑन साईडला आनंद कार्पेट पद्धतीने ट्रॅव्हल झाला चेंडू. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, झप्पन चेंडूची फेक केली. चांगलं क्रिकेट इथे पाहायला मिळालं. अप्रतिम क्षेत्ररक्षण. एक आणि एक धाव आकाश जहांगीरच्या नावावरती. एक धाव सेहेचाळीस वरती पोहोचला. अर्थातच या स्पर्धेतलं तिसरं अर्धशतक बनेल का हे पाहावं लागेल. या षटकातला पुढचा चेंडू उस्मान पटेल करता कव्हरवरून खेळलाय, डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे, परंतु त्यालाही त्याच्या डोक्यावरून चेंडू जाताना पाहावं लागलं. चेंडू सीमापार, षटकार. आणि तीन षटकार जो मारेल फलंदाज त्याच्या प्रत्येकाकरता पाचशे रुपयाचा कॅश प्राईज सुरेंद्र तांबे अर्थातच सरचिटणीस ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये चांगलं योगदान आहे, अनेकांचं योगदान या स्पर्धेला आहे. तर जाऊया मैदानाच्या आतमध्ये. ऑन स्ट्राईक उस्मान पटेल. यावेळेचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतोय. नॉन स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय सेहेचाळीस धावांची खेळी करणारा आकाश नॉन स्ट्राईक एंडवरती. इथे पहा, इथे पुढे आला, पुढे आला, उस्मानने पाठवला चेंडूला आउट ऑफ the park. अजून एक मोठा षटकार, साधावा. जोडीने पंच्याऐंशी धावांची भागीदारी उभी केली. काय फलंदाजी केली, दमदार फलंदाजी. यावेळेस दोन चेंडूवर दोन षटकार ठोकले. तिसरा षटकार आला तर कॅश प्राईज निश्चित उस्मान पटेल असेल. तर पुढचा चेंडू पाहूया, या चेंडूवर काय होईल. तर इथे पहा, अति सलाम इथे अर्थातच सन्मान केला या चेंडूचा. चांगला चेंडू होता, सन्मान केला आणि एक धाव घेत नॉन स्ट्राईक एंडवरती पोहोचला. त्याचं कारण समोर आता जो स्ट्राईक एंडवरती गेलाय तो अर्थातच अर्धशतकाच्या उंबरट्यावर आहे. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. तेरा चेंडूमध्ये शेहेचाळीस धावा त्याने उभ्या केल्यात आणि अर्थातच चौदा चेंडूमध्ये पंचावन्न धावांचा एक अर्धशतकी खेळी बाबल्याच्या नावावर आहे. त्याची बरोबरी करेल का, चला पाहूया. आणि निश्चित केले. इथे मोठा फटका खेळला, डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून षटकार ठोकत फिनिश केलाय. चार षटकांचा खेळ समाप्त झाला आणि पन्नास धावा उभ्या केल्या. त्या फलंदाजासाठी टाळ्या वाजू द्या. त्यांनी सुरुवात केली षटकाराने आणि त्यांनी समाप्त.